एक ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी म्हणून आहे.
ते तर चाललंय आणि त्याच्यावर ऍक्शन सुरू आहे. आता पुढे काय पाहिजे तुम्हाला?
मला फक्त आम्हाला तुमच्याकडून एक सगळ्या लोकांना, ठेवीदारांना एक तुम्ही मोटिवेट करण्यासाठी एक डिपॉझिटरला आम्ही करायलो बाबा, आम्ही करतोय, तुम्ही काळजी करू नका, सपोर्ट आहे.
नाही नाही, आता आता खोटं बोलणार नाही. ते इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, ईओडब्ल्यू आणि ईडी.
नाही नाही, मी तेच म्हणतो, खोटं म्हणजे तुम्ही देतो असं म्हणू नका की आमचे प्रयत्न चालू आहेत. हा.
काही नाही, खोटं बोलणार नाही. पैसे परत मिळणं हे फार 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 अवघड, इम्पॉसिबल गोष्ट आहे.
सर नाही सर, मी तुम्हाला प्लीज प्लीज तुमचं ऐकून घ्या, तुम्ही थोडं मोटिवेट.
उगाच नाटकं करायचे नाही. काही ऐकायचं नाही रे.
हा,
काहीतरी काय मूर्ख बनवायचे धंदे करायचे, कशाला मूर्ख बनवायचे धंदे करायचे?
माझं मी स्वतः डिपॉझिटर आहे साहेब.
म्हणून तुम्ही पण स्वतःला मूर्ख बनवू नका. यातना पैसे परत येणं हे ऑलमोस्ट इम्पॉसिबल असतं.
हा. नाही नाही, मी ते म्हणत नाही, मिळो न मिळो हा प्रॉब्लेम.
ती परत यार काही नाही, नाही म्हणजे नाही, पैसे परत मिळत नाही. त्याच्यावर फौजदारी कारवाई एवढं पर्यंत मी करू शकतो.
हा नाही, तेच बाकी सगळे चालू आहेत सर, आमचे प्रयत्न प्रयत्न सगळे चालू आहेत. फक्त एक मोठी डिपॉझिटरनी काही स्वतःला करून घेऊ नये या उद्देशानं स्वतःची खूप नुकसान आहे.
मी सांगणार पैसे परत मिळणार नाही, हा माणूस खोटं बोलतोय.
नाही नाही, मी पैसे मिळणार नाही हे मला मान्य आहे सर, फक्त एकदा मोटिवेट करा की आमचं सपोर्ट.
अगं मोटिवेट कसलं, मोटिवेट कुठून करणार?
हा,
त्यांचे पैसे गेले, त्यांनी गेल्यातच जमा आहेत, मग मोटिवेट काय का करणार?
मोटिवेट म्हणजे एक बाबा ह्या जसं आता मला सांगताय ना तसंच तुम्ही त्या डिपॉझिटरला सांगा की प्रयत्न चालू आहेत. फक्त कोणी
प्रयत्न कसले चालू आहे, खोटं कसं बोलायचं?
आता आम्ही प्रयत्न करतोय ना साहेब.
कोणाचा बाप पैसे, अरे कसले रे, काहीतरी उगाच उल्लू बनवतोय. पैसे कोणी परत देऊ शकत नाही, मिळत नाही. अनेक पतपेढ्या बुडाल्या आहेत, अनेक बोगस चिटफंड कंपन्या बुडाल्या आहेत.
हा
पाच पाच दहा दहा वीस वीस वर्ष झाले, तर उगाच उगाच लोकांची फसवणूक करायची नाही.
हा. नाही, मी फसवणूक तुम्ही करत नाही सर, तुमचं काम खूप चांगलं आहे.
अरे दादा यार, तुला काय समजतं का नाही मराठी? उगाच उल्लू बनवतोय, उगाच उल्लू बनवायचं प्रयत्न कसले?
हा, उल्लू बनवू नका. मी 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 काय म्हणतोय साहेब, मी तुम्हाला डॉमिनेट करत नाही, तुम्हाला क्रॉसिंग करत नाही, तुमचं काही मला फायदा घ्यायचा नाही, गैरफायदा घ्यायचा नाही. फक्त मी एवढंच म्हणतो की सगळ्या डिपॉझिटरला थोडं सहानुभूती मिळतं, ते स्वतःसाठी एक रिलॅक्स समजतील, आनंद वाटेल की बाबा जे काही सांगतायत सर खरं सांगतायत, त्याच्यामधून आपल्याला काहीतरी घेण्यासारखं आहे. या हिशोबाने तुम्ही जर खरं मोटिवेट केला तर बाकी लोक.
अरे काय तू काय तुम्हाला काय मूर्ख समजतोय का?
हा
मी तुम्हाला सांगतोय दमडी परत मिळणार नाही, आणि तुम्ही सांगतात की त्यांच्या समोर सांगा प्रयत्न चालू आहे.
नका सर, सर एक मिनिट, मी तुम्हाला तो आता क्रॉस करत नाही. बीजेपी बावनकुळे सरांनी बीजेपीत प्रवेश कसं काय दिला त्यांना?
बघ, दोन गोष्टी वेगळ्या आहेत. एक दमडी परत मिळणार नाही.
दोन गोष्टी असं कसं वेगळे? बावनकुळे सरांनी स्वतः स्टेटमेंट आहे साहेब त्यांचं की हे पैसे हे पैसे आम्ही कुठल्याही परिस्थितीत वापस करून देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहेत.
काय
माल विकू, त्याची प्रॉपर्टी जप्त करू, त्याचे काही करू आणि डिपॉझिटरचे पैसे देण्यात आम्ही आम्ही प्रयत्न करू असं बावनकुळे सरांनी स्टेटमेंट दिलेलं आहे.
ते मग ते बावनकुळेंनी सांगितलं ना, प्रयत्न करू, संपला ना विषय.
हा मग ते आता त्यांच्याकडूनही फोन, मी आता क्रॉसिंग करत नाही साहेब. मी हे तुम्ही आता तसं बोलताय म्हणून मी सांगतो.
अरे यार, उगाच गोल गोल लांबवतोय कशाला?
तुम्ही बीजेपीत प्रवेश कसा का दिला तुम्ही त्यांना?
त्याने सांगितलं ना, हा तो विचार प्रश्न, हरकत नाही त्याच्याबद्दल.
बीजेपीत प्रवेश का दिला? एवढं सगळं माहिती असताना त्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आठ दिवसांनी बीजेपीत प्रवेश कशामुळे दिला? अशा माणसाला प्रवेश देता का बीजेपीत तुम्ही?
त्याचे हा ते सांग, तो प्रश्न बरोबर आहे.
हा मग अशा माणसाला बीजेपीत प्रवेश घ्यायलाच नाही पाहिजे ना.
हा हा ते गोष्ट सांग, ते मला मान्य आहे.
हा मग असं आता मग आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करू नये, तुम्ही आमच्यासाठी तुमच्याकडून अपेक्षा करू नये तर का करू नये?
लक्षात आलं?
फक्त मी म्हणतोय की मोटिवेट करा तुम्ही.
हे बघा, हे मूर्ख बनवायचे धंदे सोडा.
मी मूर्ख बनत नाही, तुम्ही बीजेपीत बन त्याला घेऊन मूर्ख केलं नाही, मूर्खपणा डिपॉझिटरला केलं नाही का तुम्ही बीजेपीने? मूर्खात काढलं नाही का?
मग ज्यांनी केलं त्यांना जाऊन भेट ना.
अहो ते साहेब आज योगायोगानं तुमचं फोनवर मला बोलणं व्हायला खूप चांगलं वाटायला मला.
नाही, मी काय चांगलं वाटत नाही. मी लोकांना खोटं बोलत नाही, बोलणार नाही.
मी खोटं बोलू नका हे मला मान्य आहे, पण बीजेपी प्रवेश का दिला ह्याचं उत्तर द्यायला सांगा आम्हाला.
हा मग ते विचार ठेवीदारांना.
बावनकुळे सर उचलत नाही. तुम्ही तुम्ही ही ही बाजू बावनकुळे सरांना बोलू शकत नाही का साहेब?
हे भाऊ, एक मिनिट, दोन्ही विषय वेगळे आहेत.
हा विषय वेगळे म्हणजे आता तुमच्याकडे प्रवेश केल्यानंतर तुम्ही विषय वेगळा म्हणताय साहेब. तुमच्यात बीजेपीत प्रवेश झाल्यानंतर तुम्ही विषय वेगळा म्हणता आणि आता म्हणता की आम्ही खोटं बोलू शकत नाही, मी हे करू शकत नाही. हे तुमचं मान्य आहे मला, खोटं बोलू नका. हे आम्ही तुम्हाला अग्रेसिव्ह आहेत ह्या बाबतीत, तुमच्याविषयी आम्हाला आदर आहे मनात, खूप आदर आहे आम्हाला सोमय्या सर तुमच्याविषयी. तुम्ही खूप
हे बघा, आता उगा उगाच आहे ना, उगाच टाइमपास करायचं नाही.
टाइमपास नाही, रियालिटी इथं जीव चालले साहेब.
अरे मी सांगतोय ना रिअलिटी, ऐका जरा, ऐकून घ्या.
हा हा
पैसे परत मिळेल,
मिळून हे मान्य आहे मला, पैसे परत मिळणार नाहीत हे मान्य आहे. फक्त मी म्हणतो की बीजेपी बीजेपी प्रवेश का दिला याचं उत्तर द्यायला सांगा आम्हाला.
बस संपला विषय, संपला संपला. एक मिनिट, तो हा बस ते मंजूर आहे. त्यासाठी तुम्ही येऊन भेटा, मी बोलणार. ठीक आहे.